योगिता आपण रातराणी कधी दाखवली होती?
कधी दाखव? दोन तीन महिन्या आधी.
दोन तीन महिने पुढे ये जरा, दोन तीन महिने आधी
दोन हा पावसाळा लागायच्या आधी, उन्हाळा होता तेव्हा.
म्हणजे काय माहित किती झालं अजून. आता रातराणी आली का नाही बघावं लागेल आपल्याला.
हम्म
जरा चेकिंग चाल करू जरा.
बर चला ज
झाड तर लय मोठं झाले, सकाळी काळ्या होत्या.
आता जेवण पण झालंय, चला शतपावली पण होते आपली.
हा शतपावली होती. तर आमच्या झाड का नाही लय मोठं झाड आहे.
वास यायला लागला हो कसला तर.
वास यायला लागला म्हणून तर शंका आली मला, म्हणलं कळ्या फुलल्या असतील जरा बघावं तरी. आणि झाड एवढं मोठं झाले, विषय हार्ड, विषय हार्ड.
हम्म हम्म मग काय
झाड पण दाखवू आपलं आणि ही पण दाखवू, काय म्हणायचं जरा फुलं पण दाखवू आली ती का.
फुलं
ही बघाल बघा, गेले वेळेस किडमं इथं लय पडलं होतं, किडम्यान सगळे हराळे खाऊन टाकली होती. हराळे पण ओके मध्ये आले आता, काय नाही जळलं नाही कुठं काय नाही, सगळं भोकं बिकं पडलेली सगळं नीट झाली त्या काय.
शब्द शब्द काय अवघड आहे.
आणि ही पिवळा बल्ब लावलाय त्याच्यामुळे किडे येत नाहीत होय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही वेल आहे का, हे आलामंटाचं वेल आहे. तर ही वेल पण आता इथपर्यंत गेलाय, जवळजवळ गेलाय. तर जवळजवळ एक दोन तीन फूट राहिलाय. दोन फूट गेल्यावर ह्या पांढरी डिझाईन आहे का, पांढरी डिझाईनवर जाते ती. आणि सगळी फुलं जी आहे ती ना अशी लटकते त्याला. ही ही कळी आहे, तिथं फुलं उमलून गेले. आता कसलं भारी दिसेल ग नाथ खोळा ना.
मग काय आता हे आपला राऊंड कंप्लीट झाला गे.
हा राऊंड कंप्लीट झालाय. तर ही अशी वेल पण गेली ती वर, इथनं अशी वेल गेली, ही पण आज लटकते ती. ह्याला पण निळी पांढरी फुलं लागतील मिक्समध्ये, आणि ह्याची पिवळी फुलं कॉम्बिनेशन एक नंबर होईल का नाही?
लय भारी.
हा इकडे पण ह्याचा पाकडपर्यंत गेलाय.
चला आपल्याला जावायचंय काय
थांब की दाखवू, गार्डन दाखवू दे की. आणि हा त्याला काय होतंय, ही वेल ह्याचा दिल करायला सोडलाय, असा दिल व्हायला लागले कंप्लीट आणि कमान पूर्ण झाली.
अंधाराच अर्ध दिल झालं.
चला रात्राणी बघूया. अगं आपलं गार्डन बघायला लय माणसांना मजा येते ग. तुमचं गार्डन लय छान झालंय म्हणते.
अगं इथं बघा की शेवंतीचं फुलं कसली भारी लागली.
हम्म हा
बघा मोठी शेवंती.
शेवंता, हा हा शेवंता एक नंबर आली बघ.
हम्म.
चला रात्राणी दाखवूया. ए फोन आला
ओ ओ आपला व्हिडिओ बघितला का नाही?
कोणी?
ओ शेवंती आली शेवंती.
हा शेवंत आली, शेवंत. ही झालं तर लय मोठी झाली दादा.
अंधाराचं मला अंधाराचं मला झाडात नाही हिंडवाला.
ही ही कमरेत का आले तुझ्या?
हम्म.
चल काय तुला साप बीप निघत नाही काय.
ए वाटतंय सापाचं तर नाव काढू नका.
तर ह्या बघा ही आपली रातराणी जवळ जवळ जमिनीपासून का नाही सहा फूट उंचीवर गेली.
रात्र हो का फुल आले हो का हो का.
हा म्हणून तर म्हणलं का. वा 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 बघा ही आमची रातराणी कशी फुलली आहे. वास एकदम दणकड येत दणकड. हो की गुच्छ लागलाय.
हा
हो कसं आहे अजून.
मग
आणि मला काय म्हणायचं माहिती आहे का, समजा ह्या अख्ख्या रातराणीला जर फुलं जर लागली लय लय लागली, हा बघ की
कसलो वास येईल एवढं आलंय तर वास येईल.
तर का नाही अजून बोर्डाला बोकुट लागले काय? हो, इथं पण एक गुच्छ आहे, याला काय लागलं ना अजून. इथं पण एक गुच्छ आहे, त्याला काय काय लागलं? असं भरपूर जर गुच्छ लागलं तर अख्ख्या ही जेवढं आहे का इथं पण यायला लागले बघा. अख्ख्या आपल्या प्लॉटिंगमध्ये वास जाईल का एवढे अकाला एकदम लागली घाप दिशी तर.
मग काय
हा तर बाहेर बी एक आहे, तर बाहेर बी आहे एक.
डेंजर झाड आहे एक आहे एक आहे
हां आणि ही हाय सोनचाफा, ह्याचं पण फुल एवढं बे डेंजर का नाही, हे निकत झाडं हलवलं ना तरी वास येते.
त्याचं पण वास येतो. हो का हो का इथं तर किती कळी लागल्या त्या.
ये भाई साहब बापा, एवढं मोठं ते असून ह्याला नाही, पण ह्याला कसं लागलं?
हो का हो का इथं फु- हो का फुलं लागली.
हो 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 हो, हे फक्त संध्याकाळीच बघायला मिळतंय विषय.
हो का इथं पण लागले ते हो का.
हो सगळं गुच्छ लागले गुच्छ. हो आता ते एवढ्या मोठ्या झाडाला नाही काहीच, पण ह्याला कसं लागले भारी.
आणि हे बारकं आहे.
हा हो का, हे बघा बघा इकडे पण आहे बघा. हो रातराणी आहे का इथं एक दोन कसं गुच्छ गुच्छ सगळं सगळं.
हे सगळं फुलल्यावर लय भारी वास यायला लागला.
आता ही फुलासाठी आपल्याला जागावं लागेल एक. ही दरम्यान मला का नाही वाटतंय नऊ दहा वाजायच्या दरम्यान कार्यक्रम होतोय का या?
नाही वा, हे बारके आहे ते अजून फुलायला म्हणजे बघा की ही ही कसं मोठं झालंय आणि फुललंय तसं ही बारक आहे की हो का हे.
अगं पण हां हो हो हा इथं गुच्छ आहे, इथं गुच्छ आहे, का इथं पण गुच्छ लागला एवढा मोठा.
अं, ही बारक्या कळ्या त्या वा, ही परत फुलणार.
अजून हे काय, हे का वाळलं रे दांडा कशाचा वाळला हे?
ए
हे पानं कसं काय वाळली काय हो एकाची? ह्या काय इथं एवढा मोठा दाट झाली, आतमधला लय मोठा आहे नाथ खोळा. उगी अजून फिरून आलं बघ, काटलेलं का नाही पारनं कापलं तर नाही, कसं काय केवढं मोठं आलंय.
डेंजर म्हणजे <coughs> फक्त देठ ठुलता खालचा तरी एवढं परत हाय असंच झालं.
हां लक्ष दिलं नाही मी. तर चला आतमध्ये जावा, नाही जरा उशीर झालेले.
छान दिसतंय पण ते त्याचे त्याची फुलं छान दिसते.
हां मग एक नंबर हे आपलं शिवखुशी गणेश योगिता यूट्यूब स्टार.
त्याला काय म्हणते तू? त्याला काय म्हणते तू?
काय माहित काय गुलाब म्हणते ती
नाही काय तर म्हणते
जाई जुई. हे सोनचाफा लय भारी ते. तर आता गार्डन आता अंधाराचं दाखवा म्हणलं थोडंसं. हे पण भारी आलं, एक नंबर फुल आहे. अख्खे फुल आलं, वास सगळ्या हात घरात झाला पाहिजे. हा तर बाकी दाखवायसारखं लय बरं का.
पण आता अंधार.
ही लोगो पण टाकलाय मी. आता अंधार आहे, परत एकदा अजून एकदा गार्डन कुठं आहे?
पण चौकट प- पूर्ण यायली व्हायला
हां आज अजून एकदा गार्डन टूर दाखवतो एकदा नवीन अजून उजेडाचं.
उजेडाचं.
अजून काय भरपूर सारे अपडेट झाले. तर आमची रात्राणी कशी वाटली सांगा होय.
पावसामुळे अपडेट झाले.
हां पावसामुळे अपडेट अपडेट झाले, एकदा गार्डन दाखव सगळं.
हम्म.
ओके चला बाय मग.
चला बाय बाय.